चांदूर रेल्वे विरूळ रोड बुद्ध विहार परिसरातील महिला धडकल्या पोलीस स्टेशनवर. गेल्या 4-5 दिवसापासून चांदूर रेल्वे परिसरातील विरूळ रोड बुद्ध विहार दूरदर्शन केंद्राच्या परिसरात चोरांनी धुमाकूळ घातला असून काल अक्षरशः एका महिलेच्या घरात घुसून तिच्या गळ्याला चाकू लावून तिला धमकावून तिच्याजवळून मोबाईल व काही दागिने घेऊन चोर फरार झाले. याआधी या परिसरातील काही लोक पोलीस स्टेशनला गेले असता पोलीस स्टेशन येथील कर्मचाऱ्यांनी त्यांचा रिपोर्ट न घेता त्यांना परतवून लावले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा मोठा प्रकार झाला. याच अनुषंगाने आज चांदूर रेल्वे येथे महिला पोलीस स्टेशनमध्ये धडकल्या आणि तुम्ही जर आमचा रिपोर्टची दखल काल घेतली असती, हा जीवघेणा प्रकार आज या महिलेवर झाला नसता व ही स्थिती उद्भवली नसती. म्हणून तुम्ही या चोरांची तुमच्या पद्धतीने व्यवस्था करा, असे निवेदन सर्व महिलांनी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे दिले. यावेळी त्या परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या. RS news सक्षम महाराष्ट्र करिता खुशी रायकवार व साल्वी मेश्राम.
RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार आपलं स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहे चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये. तर येथील महिलांसोबत काही घटना घडलेल्या आहे, तर जाणून घ्या त्यांच्याकडून की नेमके काय झालेलं आहे.
माझं नाव आरती हर्षल बबुतकर, मी राहणार इंदिरानगर. 3 दिवस झाले आमच्या घराजवळ चोरांची म्हणजे चोरं फिरत आहे. दोन चोर आहे ते. आणि काल रात्री परत टेकड्यावर असा प्रकार झाला. परवाच्या दिवशी काय झालं, दोन चोर आले, लांडगे काकूंच्या घराजवळून आले तिकडून ते, आणि एक होता मागे, एक समोर होता. तर जो समोरचा हळूहळू चालत होता त्याला इशारा केला मागच्याला का तू पण हळू ये, आवाज करू नको. आणि हे सगळं CCTVमध्ये रेकॉर्ड झालं, त्यामुळे आम्हाला माहीत पडलं. एकाच्या पाठीवर बॅग होती आणि दोघांनी माकड टोपी घालून होते. आणि ते एक समोर गेला, एक मागचा जो होता तो आमच्या भिंतीजवळ येऊन उभा राहिला आणि आमच्या घरात डोकवत होता. इकडे तिकडे पाहिलं आणि सरळ चालले गेले. मग दुसऱ्या दिवशी ते काकांनी तक्रार केली, तर पोलिसांनी म्हटलं का बा सर नाही आहे, तर आम्ही तुमची तक्रार घेऊ शकत नाही, तर आपण नंतर पाहू. मग काल रात्री पुन्हा टेकड्यावर हीच घटना झाली. त्यांच्या इथं त्या काकूंच्या घरी घुसले ते चोर आणि त्यांना तलवार दाखवून त्यांचे दागिने वगैरे आणि मोबाईल घेऊन गेले. आणि पोलिसांना कंप्लेंट केली, तर ते कंप्लेंट केल्यानंतर, फोन केल्यानंतर अर्धा एक तासाने आले. आमची हीच अपेक्षा आहे की पोलिसांनी लवकरात लवकर ह्या तक्रारीचं काही ना काही हे करून आमचं संरक्षणाचं हे केलं पाहिजे.
तुम्ही याआधी तक्रार केली आहे म्हणतात, तर त्यावर काय कारवाई केली?
कारवाई काहीच नाही केली. तक्रार केल्यानंतर हे जर काल रात्री आले असते तर हा प्रकार घडला नसता. जसं काकूंकडे घडला की त्यांना तलवार दाखवली, मोबाईल नेला, त्या दागिने पण नेले, तर हे काही घडलं नसतं ना यांनी जर तक्रार घेतली असती. साहेब असो अगर नसो, पोलीस स्टेशन कशासाठी आहे? तक्रार घ्यायसाठीच आहे ना. जर कोणी तक्रार केली तर ती तक्रार घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे ना रात्रीपर्यंत. जर रात्री हे आले असते लोक तर आमच्याकडे असं काल घडलं नसतं, त्या बाईची कंडिशन अशी झाली नसती ना. त्यामुळे आम्ही एवढे सगळेजण इथे आलेलो आहोत.
तुम्हाला काय वाटतं, तुमचा परिसर हा सुरक्षित आहे का?
नाही, नाही. सुरक्षित असता तर आम्ही आलो असतो का?
ताई, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
माझं म्हणणं काहीच नाही आहे, एवढंच आहे की आम्ही तक्रार घेऊन आल्यानंतर, पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर पोलीस लोक आम्हाला प्रश्न करतात की नाही बा, तुम्ही तक्रार घेऊन द्या, दिल्यानंतर बा आमच्यापासून तुम्हाला काय अपेक्षा आहे? आम्ही यांना काही पाहुणचार, कुणाच्या पोरीचं पाहुणचार करून काही आज जेवण करायला बोलवलं होतं काय? आज त्या पोरीचा जर जीव गेला असता, तर काय घडलं असतं? पहिल्या दिवशी आमच्या इकडे तेच घटना झाली, दुसऱ्या दिवशी तेच घटना झाली. अपेक्षा काय असते पोलीस स्टेशनपासून? हं? आज आमच्या घरचे लहान लहान लेकरं, मुलं बाळ सर्वच्या सर्व आम्ही रात्री 2 वाजतापासून आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण परिसर व्यापून घेतला. या लोकांना फोन केला, हे लोक म्हणतात की बा हा झालं का?
काम पडते आमचा माणूस नसताना.
हा म्हणजे मोबाईल हातातून नेला का? हा तलवार कुठे लागली, काय लागली? मग एवढी जर चौकशी म्हणजे आमच्यापासून जर घेते तर मग तुमच्या लोकांचं काहीच अपेक्षा नाही आहे ना. तुम्हाला काय हाय, आमंत्रण देतो, जेवण करायला या.
नाही, गस्त केली पाहिजे त्यांनी. नाही तर मग पोलीस असून काय फायदा? मग आम्हाला गस्त घालायला लागेल ना. आम्ही काय करतो, पोलीस कशासाठी?
तुमची ड्युटी
आमच्या रक्षणासाठी पोलीस आहे. तर आम्हाला असं वाटतंय की त्यांनी बा एकदा पेट्रोलिंग करावी. हे काल घडलं त्याच्यावर आज म्हणजे परवाच्या दिवशी घडलं असून माहीत असून काल त्यांनी येऊन पेट्रोलिंग करायला पाहिजे होती बा, असं आमचं म्हणणं आहे.
काल नव्हतं होत.
आमची बाकी काही अपेक्षा नाही आहे.
घडलेली आहे ते आपल्या सोबत आहे, तर जाणून घ्या की नेमकं काय झालं.
रात्री 3 वाजता मला बाहेर आवाज आला आणि वरती आमचं कुत्रं भुंकत होतं. जसा मला आवाज आला तसा मी मोबाईल उचलला माझा आणि लपून ठेवला. मला माहिती होतं की चोर आतमध्ये येऊन राहिले. जसं पाहिलं मी टायमिंग 3 वाजून 5 मिनटं झाले होते. त्यांनी लॉक तोडला आणि तसाच तो आतमध्ये आला. किचनमधून आमच्या बेडरूममध्ये आला. बेडरूममध्ये आला आणि शिव्या द्यायला लागला. तलवार होती त्याच्या हातात, ते मानेवर ठेवली आणि म्हणाला का बहनचोद मोबाईल दे मला. मी मोबाईल घेतला आणि तसंच त्याच्या हातात दिला. त्यांनी रागाने इकडे तिकडे पाहिलं, त्याला काही दिसलं नाही. तो किचनमध्ये गेला आणि अलमारी खोलली. जशी त्याने अलमारी खोलली तर आमच्या मकान मालकींनी आवाज दिला त्यांना की टिपू तू आहे का रे, तू आहे का रे. त्याला मुलाचा आवाज नाही आला काकूला, तर त्यांनी शिव्या द्यायला चालू केलं. तर तो तसाच त्यांचा आवाज ऐकून पळाला बस. आणि बाहेर जाऊन त्याने गेट जवळ 2 चेअर लावून तो बाहेर उडी मारून पळून गेला. नंतर मग आमच्या मोहल्ल्यातले सर्व लोक जमा झाले.
कुलाबा लावला होता म्हणजे त्यांना बाहेर.
आणि तिथपासूनच येऊन राहिले. परवा आमच्या घरी जिम आहे, बी पॉवर जिम, तिथे पण ते लोक परवा दिवशी 2 वाजता आले.
दोघे जण.
3 दिवस झाले या
काल केल्यानंतर 112वर जेव्हा आम्ही फोन केला त्यावेळेस इकडनं मला असा हे आला की तुम्ही तिथे काय झालं, तिच्यासोबत काय झालं, तिला मारलं का, काय केलं, नंतर आम्ही येऊ बा, म्हणजे असं मला तिथून इथून उत्तर मिळालं. आणि ते अर्ध्या अर्ध्या तासाने ते लोक आले आणि दोन चक्कर मारले. ते गेल्यानंतरही आम्ही थोडंसं आतमध्ये गेलो, परत 5 मिनिटांनी लगेच तो चोर खाली उतरला आणि इकडे विरूळ रोडने आपल्या इंदिरानगरमध्ये आतमध्ये गेला.
आम्ही पोलिसांना फोन लावला तर ते म्हणाले की जे काही होत आहे ते तुम्हीच आम्हाला कळवा.
तर आपण जाणून घेतलंय महिलांच्या समस्या.
असं म्हणणं बरोबर नाही.
तर बघत राहा RS news, सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्र.